मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एप्रिल महिन्याचे पैसे देण्यासाठी सरकारने अनुसूचित जाती आणि आदिवासी विकास विभागाचा 746 कोटी रुपयांचा निधी वळवला असल्याची माहिती समोर येत आहे. एप्रिल महिना संपला तरी लाडक्या बहिणींना त्यांचे 1500 रुपये न मिळाल्याने बहिणी नाराज झाल्या होत्या. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी काल शुक्रवारपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे पडतील असे सांगितले आहे. मात्र हे पैसे मागासवर्गीय आणि आदिवासींच्या विकास निधीतील वळवले असल्याचे स्पष्ट झाले आहे. या वर्षीच्या अर्थसंकल्पातील अनुसूचित जातींच्या कल्याणासाठी राखीव असलेल्या निधीतील 410 कोटी आणि आदिवासी विकास विभागाचे 336 कोटी असे एकूण 746 कोटी रुपये लाडकी बहीण योजनेकडे काल शुक्रवारीच वळवण्यात आले आहेत. त्यामुळे कालपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता दर महिन्याला या दोन्ही विभागांचा राखीव निधी लाडक्या बहीण योजनेसाठी वापरला जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.